शिवराज राक्षे खेळायची संधी मिळाली तर खेळायची इच्छा आहे का तशी? केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब आहेत, त्यांचं तुमचं काय नातं आहे? सगळ्यात कमी वयात महाराष्ट्र केसरीच्या यादीत तुमचं नाव गेलेलं आहे. कुस्तीचं बाळकडू तुम्हाला कोणाकडून मिळालं?
घर म्हणजेच तालीम आहे माझी.
थंडाई म्हणजे काय असते किंवा ती कशासाठी असते?
वडिलांचा भरपूर मार खाल्लेला आहे.
महाराष्ट्र सोडून कुठं कुठं कुस्ती खेळायला गेला तुम्ही?
पैलवान हा गरीबाचाच होऊ शकतो.
नुरा कुस्ती म्हणजे काय?
जो लाल मातीशी गद्दारी करतो त्याची काय माती झाल्याशिवाय राहत नाही.
पहिलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो. नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हा या मराठी पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. भक्ती, शक्ती आणि युक्ती ह्या तीन गोष्टीचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती. आज आपण दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेते जे महाराष्ट्र केसरी गदेचे मानकरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. पैलवान, तुमचं आमच्या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
पहिल्यांदा तर तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आमचा पहिला क्वेश्चन असा असणार आहे की तुम्ही महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची गदा ज्यावेळेस तुम्हाला मिळाली त्यावेळेचा तो क्षण कसा होता?
खरं तर महाराष्ट्र केसरी झालं हे आमच्या घराण्याचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न होतं. आजोबां महाराष्ट्र केसरी झाले होते, पण त्यांना काही कारणास्तव ती गदा नव्हती दिली. आणि त्या गोष्टीसाठी वडिलांनी पण कष्ट घेतले असतील, चुलते पण असतील, आणि ते माझ्यामार्फत पूर्ण होते. आणि ते क्षण मी बघतोय, भरपूर आनंदाचा सण होता, सगळे आनंद उत्सव करत होते आणि घरातले पण सगळे आनंदीच होते.
म्हणजे चार पिढ्यांचा जो गदेचा वनवास होता तो तुमच्या अर्थाने ते मिटलेला आहे.
हो हो नक्कीच.
म्हणजे पैलवानकी क्षेत्रात एक महाराष्ट्र केसरी होणं ही एक सर्वोच्च स्पर्धा आहे आपल्या महाराष्ट्रातली, आणि त्या ठिकाणी येण्यासाठी एक मा मागं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे. कौटुंबिक पाठबळ असेल, मग कुटुंबातनं कोणाचं पाठबळ होतं किंवा कुटुंबामध्ये कोण कोण आहे तुमच्यासोबत?
माझे आई वडील असतील आणि सोबत माझ्या सक्का बारका भाऊच असतो आणि वडिलांचं मार्गदर्शन कायम त्यांचंच मार्गदर्शन आणि घरातले सगळेच पैलवान असल्यामुळे चुलते भाऊ असतील माझे आणि सगळे आजोबा पण सगळे चारही पिढ्या पैलवानकीत गेलेली, त्यामुळे सगळ्यांना पैलवानकीचं माहिती.
होय होय, पैलवानकीतच गेले. आम्ही असं ऐकलंय की ह्या सगळ्यांपेक्षा आजीचं प्रेम तुमच्यावर खूप जास्त आहे.
हो, आजीचं पण आहे, कारण का ती हे पहिल्यापासनं म्हणजे लहानपणापासनं आजोबा असतील आजी असेल दोन्ही पण मला म्हणजे गाव आमचं इथनं तीस पस्तीस किलोमीटर असेल, तिथनं रोज दूध घेऊन येणं तिच्या, हो दर दररोज यायची.
होय, दररोज आजी इथे यायच्या. हम्म
मग तिच्या हातची भाकरी असन कधी भाजी असन ती स्वतः तिकडून करून घेऊन यायची, कारण का आवडतं एवढी प्रॅक्टिस केलेली असती आणि तेवढंच खाऊन मग परत प्रॅक्टिस करणं.
हम्म हम्म बरोबर.
तिला पण म्हणजे तिच्या हाताची चव तिला माहिती होती बाबा हे आवडते. मग दोन्ही आमच्या आजी असतील ते कधी गेलं तरी ते करून दे.
कधी कधी गपचिप तुम्हाला आजी मसालेदार पदार्थ आणून द्यायची, कारण पृथ्वीराजला मसालेदार आवडतंय, पण तालमीतलं तुपातलं जेवण हे डाएट असते, त्यामुळं कधी कधी आजी गपचीप आणून द्यायची.
हो नक्कीच.
किस्सा खरा आहे
ते आमच्या इकडं पावट्याची भाजी म्हणजे गावात आपल्या म्हणजे आमच्या शेतात पावटा जास्त हे उगवतो, मग ती पावट्याची एक सुकी भाजी असती, ती आमच्या आजीच्या हातची आणि भरपूर मी खायचो ती.
जास्त येत. हां हां बर. आता कुस्ती क्षेत्रात तर तुम्ही नाव केलेलंच आहे, पण हे कुस्तीचं बाळकडू तुम्हाला कोणाकडून मिळालं?
आमचे पहिल्यापासून घरात आजोबा आहेत, महाराष्ट्र केसरी होते.
हो. हां
त्यांनी पहिल्यांदा मला तालमीत आणलं असं सहा महिन्याचा असल्यापासून, म्हणजे मी आता मला ते आठवत नाही, पण काही लोक सांगतात, त्यांच्या बरोबरचे वडील सांगतात, त्यांनी तालमीत दुपारची झोपायची सवय लावली.
हां हो हो हम्म.
नंतर वडील असतील ते दीड वर्षाचा असल्यापासून मी तालमीतच आजपासून म्हणजे दीड वर्ष दीड वर्षाच्या असल्यापासून आजपर्यंत मी दुपारची झोप म्हणजे तालमीतच, तालमीतनं शाळेत जाणं, श तालमीच्या शेजारी शाळा आहे दोन किलोमीटरवर, तिथनं परत तालमीत जाणं, हे सगळं बसणं पहिल्यापासून तालमीतच.
हां, म्हणजे दुसरं घर म्हणजे तालीमच आहे तुमच्यासाठी.
नाही माहिती घर म्हणजेच तालीम आहे माझी.
घर म्हणजेच तालीम आहे,
घरी कधीच म्हणजे सणासुदाला पण नाही आणि कुठल्याच गोष्टीला कधीच घरी गेलो नाही. एक एकच रात्री घरी कधीतरी थांबलो असेल मम्मीजवळ, ते पण परत तालमीवरच.
परत तालमीतच. आता आम्ही कुस्ती म्हणल्यानंतर एक आमचंही गाव आहे पुळूज, कुस्तीसाठी खूप फेमस आहे आमचे गाव. आणि आमच्या गावातलं पण एक महाराष्ट्र केसरी झालते पैलवान बालरफी शेख. बालरफी शेख असतील आणि तुमचे आजोबा अमृत आजोबा असतील, हे दोघं कोल्हापूरला एका तालमीत होते. काय आठवतंय का त्यावेळेचं? तुम्ही लहान असाल पण म्हणजे बघितलंय बालरफी शेख पैलवानांना?
नाही त्यांचं त्यांना बघितलं तर नाही, त्यांचे फोटो बघितले आणि वडील त्यांच्यासोबत असल्यापासून वडील म्हणजे म्हणजे शाहूपुरीमध्ये तेवढे पैलवान असतील आणि तुम्ही त्यांचं नाव घेतलं बालारुपेक, त्यांच्याबद्दल भरपूर सांगतात, कारण का वडिलांनी त्यांच्यासोबत राहून लढत बिडत केली असेल, मेहनत केली असेल, त्यांनी सांग.
हां हां, ते होते. हां, केलेले. हां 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 हां. म्हणजे कुस्ती क्षेत्रात आता तुम्ही काम केलेलंच आहे. कुस्ती म्हणलं का एक थंडाई म्हणून लगेच नाव येतं. थंडाई म्हणजे काय असते किंवा ती कशासाठी असते, त्याची रेसिपी काय आहे?
थंड आहे म्हणजे आपण तेच बदामाचं हे करत असतो, बदाम असतील ते सगळं मसाला असतो त्याचा, बडशप, खसखस झाले, धने झाले, इलायची, हे सगळं मिक्स करून मिक्सरमध्ये असं कुंडी असते.
हम्म. हम्म. हां.
आता कुंडी जुन्या पद्धतीपासून कुंडीच चालू आलेली, मग ती पैलवानांसाठी कुंडीच.
हम्म.
पैलवान एवढा थकलेला असतो की त्याला म्हणजे मेहनत करून एक एक तास लढत करून त्याचं शरीर पूर्ण थकून गेलेलं असतं आणि त्याला एक आपण म्हणतो सुख भेटणं, जे पैलवानांना सुख असतं ते फक्त थंडाईतनंच असतं.
हां, बरोबर. थंडाईचं असतं, म्हणजे थंडाई प्यायल्यानंतर बरं वाटतं.
बरं वाटतं.
दररोज थंडाई आहेच.
<laughs> रोज रोज दोन्ही टाईम प्रॅक्टिस झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ थंडाई असते.
डाएटचं शेड्यूल कसं असतंय काय?
डाईट असंच असतो, नॉर्मलच आहे आपलं. सकाळी उठलं की प्रॅक्टिस झाली की थंडाई असते, नंतर मग नाश्त्यामध्ये कधी शिरा असन, अंडे असतील, आमलेट असन, मग नंतर जेवण जेवणात मग पैलवान एक नॉर्मलच त्याचं डाईट तेवढं ठरवून असून तेवढाच तो खाऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
दोन चपाती असतील, भाजी भात, मग झोपताना फ्रूट असन, दूध असेच.
हम्म. हां,
मग परत संध्याकाळी प्रॅक्टिस झाली की थंडाई असते.
परत थंडाई.
संध्याकाळचं नॉनव्हेज असन, कधी व्हेज असन आणि दूध त्याचं रेग्युलर असन, म्हणजे डाईटवरच सगळं.
हम्म.
डाईट जेवढा खाईन तेवढाच पैलवानची प्रॅक्टिस करू शकतो.
शेड्यूल काय असते तुमचं? म्हणजे सकाळी कितीला उठताय, परत कसं काय असतंय काय?
शेड्यूल आमचं चार वाजल्यापासून उठतो आम्ही. चारला फ्रेश होऊन साडेचारला प्रॅक्टिस सुरू होती. पहिले रनिंग असन, नंतर मग लढती असतील, लढतीनंतर सपाट्या असन, जोर बैठक असतील, ते होतात आठ साडेआठपर्यंत होतात.
होय. हम्म.
नंतर मग तिथनं पुढं नाश्ता करून परत जेवाय जेवणाला जेवणाची तयारी होती.
हम्म, हम्म.
साडे अकरापर्यंत सगळं जेवण बिवून दूध पिऊन बारा वाजेपर्यंत झोपून जातो.
हम्म. म्हणजे दुपारी आम्ही असं ऐकलंय की बारा नंतर पहिलवानाचा फोनच लागत नाही, म्हणजे बंदच असतो, म्हणजे झोपायची वेळ आहे सगळी बारा ते चार.
नाही, कुठल्याच पैलवानाचा लागणार नाही, बंदच. हो हो, बारा ते चार झोपणे, मग चार वाजता उठून मग तिथनं पुढं परत ते प्रॅक्टिस सुरू.
हा, प्रॅक्टिस चालूच.
म्हणजे काय संध्याकाळची असेल ती सपाट्या असतील, जोर बैठक असतील, ती सात आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत करतो.
होय. बरं, असं कधी वाटत नाही का अरे दररोज सकाळी चारला उठायचं, चपाट्या मारायच्या, व्यायाम करायचं, परत जेवायचं, झोपायचं, दररोज ते शेड्यूल ते शेड्यूल, आज कंटाळा कधी येत नाही का असा?
नक्कीच नाही, कंटाळा येतो, पण आपल्याला काहीतरी करायचं असेल ना, तर घर आपलं पूर्ण माग आहे आपल्या, तर आणि आठवड्यातून एक दिवस सुट्टी पण आहे त्यासाठी.
होय, बरोबर आहे. होय.
त्यासाठी मग रिलॅक्स होऊन परत दुसऱ्या आठवड्यात आपल्याला चांगली मेहनत करायची. घराची मागं असतात आणि लक्ष ठेवायला वस्ताच असतात, त्यामुळं चुक चुकामुक काय करता येत नाही.
होय. येत नाही. सुट्ट्या दिवशी काय करताय रविवारी? म्हणजे एक दिवस सुट्टी असेल.
नाही, सुट्टीच्या दिवशी पुरं म्हणजे रेस्टच असते. कधी मालिश असन, मग कधी निवांत, म्हणजे बाबा आज झोप पूर्ण नाही झाली, झोप पूर्ण करायची दिवसभर, रिलॅक्सेशनच असतं सुट सुट्टीच्या दिवशी.
हा, झोपून करायचं. हम्म. फिरायला वगैरे कुठं जात नाही सुट्टी दिवशी?
नाही, सुट्टीच्या दिवशी तर नाही फिरायला जात, कारण का दुसऱ्या दिवशी परत उठून प्रॅक्टिस करायची. मग सुट्टी अशी असेल तर कधीतरी आपलं सीझन असतो मैदानांचा, मैदानांचा सीझन झाले की मग फिरायला कधी असं नाही.
मैदानाचा. महाराष्ट्र सोडून कुठं कुठं कुस्ती खेळायला गेलाय तुम्ही?
पंजाब, हरियाणा असन, राजस्थान.
होय. कुस्ती म्हटलं तर डावपेच आले, चपळता आली, एकाग्रता आली, युक्ती आली. मग ह्यात असे काय डावपेच असतात का? म्हणजे आता वेगवेगळ्या प्रकारचे डाव असतात, आम्हाला काही माहित नाही, पण तुमच्या तोंडून ऐकायला आम्हाला आवडेल.
नाही, प्रत्येकाची कुस्ती असेल तसं. आता पुढचा अपोजिट प्लेअर कोण आहे त्याच्यावरून आपले वस्ताद असतील आणि ते मित्र असतील, जे सगळे सांगतात बाबा ह्याच्या संग अशी कुस्ती करायची, हा डिफेन्स करायचा आहे.
हम्म. हा हा हा
आणि त्याच्यावर मग ती कुस्ती बघून बघून आपण ज्या ज्या म्हणजे आपल्याला माहिती आहे या स्पर्धेत हा खेळाडू पुढचा पुढचा येणार आहे, मग त्याच्यात ती कुस्ती बघून आणि वस्ताद असतील त्यांनी सांगून ती मग त्या प्रकारे ती कुस्ती केली जाते, मग तो डाव बसून जातो.
हा हा. असं काय एखादा डाव वस्तादांनी शिकवला आहे आणि ती जमच नाही, मग कधी वस्तादाने मारलंय किंवा कधी शिक्षा दिली आहे, असं काय किस्सा आहे का तुमचा काय?
हो, नक्की नक्की. माझ्यासंग तर भरपूर वेळा झालेला आहे असं, कारण का वडीलच असतील आणि वडिलांचा भरपूर मार खाल्लेला आहे.
होय. हे वडील वस्ताद पण आहेत, वडील वडिलाचं काम पण करते.
हो, स्वतः वडीलच असतात माझी कुस्ती अस म्हणजे कुस्ती मी करत असताना पण आणि मेहनत घेताना पण वस्ताद पण असतात, संभाजी आंग्रे असतील आमचे वस्ताद, ते पण असतात आणि स्वतः वडील पण असतात, कारण का त्यांचंच मार्गदर्शन म्हणजे काय माझ्या पाठीशी पाठीमागच असतं.
होय. होय. कायम पाठीशी. आता कुस्ती म्हटलं, कुस्तीचं नाव घेतलं का पुण्याचं नाव येतं, आणि पुण्याचं नाव आम्ही घेतलं की गेले कित्येक वर्ष झालं मोहोळ घराण्यातलं कोण ना कोण कुस्तीशी जोडलं गेलेलं आहे. म्हणजे ते तुमचे आजोबा असतील, परत न चुलते असतील, वडील असतील, आज तुम्ही महाराष्ट्र केसरी झालाय आणि हे झालं कुस्तीतलं. पण राजकारणातलं पैलवान म्हणून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब आहेत, त्यांचं तुमचं काय नातं आहे?
हां, नाही ते तसे चुलतेच आहेत, चुलतेच.
चुलतेच आहेत, म्हणजे ते पण कुस्त्या करत होते.
हो हो.
आता काय कॉन्टॅक्ट मध्यंतरी काय कसं
नाही आता ते हे झाल्यापासून पळापळी चालू आहे.
जरा बिझी चालू आहे त्यांचं शेड्यूल, पण गर्व असेल साहेबांना की घरातलं कोण तर महाराष्ट्र केसरी झालं,
हा, त्यामुळं काय असं एवढं. हो नक्की. <laughs> नाही आता तिथं ते स्पर्धा झाल्यानंतर तिथं त्यांनाच भेटलो होतो पहिले.
त्यांनाच भेटला पहिल्यानंतर.
हां,
आनंद उत्सव साजरा करताना कुठं कुठं गेला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर काय?
आणि हेच मित्रांना भेटतोय आता, पुणेकरांचं एवढं प्रेम भेटतंय.
होय,
आणि आता पूर्ण संपूर्ण पुणेकरांचं नाही म्हणता, पण संपूर्ण महाराष्ट्रातनं भेटतंय प्रेम.
महाराष्ट्र.
आणि देवदर्शन असेल तिकडे चाललोय.
होय, बर. असं आम्हाला समजलं की तुम्ही कधी एक तीन चार दिवसाचा जर गॅप असेल, म्हणजे एका आता कुस्ती मैदानाचा सीझन संपल्यानंतर एक आठ दहा दिवस सुट्ट्या मिळतात तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही निमकरोली गोवा, निमकरोली बाबांकडे गेलता, गोव्या गोव्याला गेलता, ती वातावरण कसं आहे निमकरोली बाबाच्या आश्रमातलं तिकडे?
म्हणजे आम्ही दिल्लीला होतो प्रॅक्टिस करायला आणि भरपूर त्यांचं ऐकलं पण होतं, म्हणजे व्हिडिओ पण बघितले होते.
होय. हां.
आणि म्हणलं फक्त मग तिकडं कुस्ती होती त्या साईडला, हिमाचल साईडला कुस्ती होती.
होय. हां.
आणि मग एक दिवस आम्ही फक्त अगोदर निघालो होतो दर्शनासाठी, बाबा आपण ती जागा बघून या.
हम्म, हम्म, हम्म. बघून.
पण त्या जागेत असं आहे पावर, म्हणजे आपण म्हणतो एकाग्रता एक, जे आपल्याला काय करायचं ते त्या जागेतनं शिकायला भेटतंय भरपूर.
हम्म. हम्म. होय.
म्हणजे ती जागा अशी आहे, एक माणसाला मोटिवेशन देते, मोटिवेशन देते.
मोटिवेशन देते शंभर टक्के. म्हणजे अतिशय अनुभव बऱ्याच लोकांचे ऐकले की खूप भारी वाटतं तिथं गेल्यानंतर.
हो, खूप भारी, खूप भारी.
आता पुढचं काय प्लॅनिंग आहे की आज महाराष्ट्र केसरी झालाय, पुढे महाराष्ट्र केसरी पुढं कंटिन्यू करायचं आहे, हिंद केसरी, ऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय?
हो नक्कीच. ही महाराष्ट्र केसरी तर ही आपली पहिली पायरी यार. माझं वय पण खूप लहान आहे अजून, अजून सिनियर नॅशनलला पण माझं गोल्ड मेडल आहे.
खूप लहान. हां.
मग आता सिनियरचे ट्रायल सुरू आहेत आता, नंतर आपली हिंद केसरी असेल. ही पहिली पायरी आहे त्याच्यामुळं, आणि वय पण कमी आहे, पुढं भरपूर चान्स आहे करायचा.
सगळ्यात कमी वयात महाराष्ट्र केसरीच्या यादीत तुमचं नाव गेलेलं आहे.
हो, पहिले को युवराज पाटील असतील कोल्हापूरचे, नंतर माझंच नाव असेल.
हां, तुमचंच नाव आहे त्यानंतर. म्हणजे कमी वयात तुम्ही खूप मेहनत घेतली. या महाराष्ट्र केसरी पर्यंतचा प्रवास कसा होता, म्हणजे किती मेहनत घ्यावी लागते महाराष्ट्र केसरी होण्यासाठी?
भरपूर आहे सर, कारण का मेहनत, घर सोडून राहणं आहे. आपण घर सोडून, मी तर दिल्लीला असतो प्रॅक्टिसला, वडील पण असतात माझ्यासोबत आणि मम्मी, आणि कारण का सक्का भाऊ पण, आम्ही तिघं जण असले तरी घर मम्मी इकडं असते.
होय. ते हां.
कारण का सगळ्यांचाच त्याग आहे एका पैलवानाला बनवण्यासाठी.
सगळंच त्याग आहे आणि ते त्याग आणि मेहनत हे सगळं मिटूनच आहे.
बरोबर आहे. गेल्या वर्षी सिकंदर शेखची आणि तुमची कुस्ती झालती आणि ती काय तर <clears throat> निर्णयावरनं वाद झालता काय तर, काय एक्झॅक्टली किस्सा काय होता?
हो, आमची मातीवरनं फायनल सेमीफायनलला कुस्ती होती फुलगावच्या अधिवेशनाला आणि मी दोन एकनी कुस्ती चालली होती, पुढं होती.
हां.
मला तर म्हणजे सगळं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने बघितलंय.
हम्म.
मी पुढं चाललो होतो आणि शेवटचे लास्टचे सात सेकंद राहिले होते.
हम्म.
मला पॅसिव्ह पण नव्हता, मला काय वॉर्निंग पण नव्हती, तर डायरेक्ट पॉईंट देऊन दाखला.
हम्म. हम्म.
तिथं फक्त आम्ही पंचांना विचारलं बाबा असं असं काय, तर ते म्हणले तू मागं पळतोय त्यामुळं असं झालं.
हम्म.
तिथनं पुढं आम्ही कधी भांडलो नाही. आणि ते पुढच्या म्हणजे वडिलांनी सांगितलं मग आपल्या प्रॅक्टिस करायची, आपण कुठं काय कमी नाही आता.
हम्म. कमी नाही पडलं पाहिजे.
मग ती प्रॅक्टिस करून पुढच्या वर्षी महाराष्ट्र
त्यावेळेस तुम्ही म्हणजे पंतांशी वाद न घालता तो निर्णय मान्य केला.
निर्णय मान्य पण केला आणि जनता पूर्ण बसली होती, त्यांना नमस्कार पण करून आलो.
होय.
कारण का पुण्यात अधिवेशन होतं आणि पुण्याचं पब्लिक आणि पुण्यात असं आहे, पुण्याचं अधिवेशन असू दे आणि पुण्यावाला फायनलला जाऊ दे, संपूर्ण पुणे त्या कुस्ती बघायला असतं.
हम्म. बघायला येतं. आणि यंदा जी कुस्ती झाली ती शिवराज राक्षे जी कुस्ती झाली ती त्या निर्णयानंतर म्हणजे खूप जाणकार असतील, म्हणजे जाणकार लोक असतील कुस्ती प्रेमीतले, त्यांनी सांगितले की कुस्ती चुकीची झाली आहे, कुस्तीला वेगळ्या पद्धतीने निकाल देण्यात आला, पंचावर काय लोक धावून गेले, त्याबद्दल काय वाटतं?
जे कुस्ती झाली, जो खराच कुस्तीतला म्हणजे जो कुस्ती त्याला माहिती आहे ती या कुस्तीबद्दल कमी बोलतो तो, कारण का त्याला माहिती आहे त्या कुस्तीची पोझिशन काय होती.
हां. हम्म.
पोझिशन तर माझी पूर्ण बॉय फॉलची होती, कारण का पुढच्या पैलवानाचं म्हणजे काहीच हालचाल नव्हती, ती कुस्ती झालीच होती.
हम्म. हां.
आणि मी माझ्या कुस्तीला म्हणजे होल्ड होता, पंचांनी त्यांनी त्याची रे म्हणजे शिट्टी वाजवली आणि एखादा पैलवान आपण बाबा कुस्ती झालेली एखादा पैलवान फक्त शिट्टीची वाट बघत असतो, आता आपल्या कानावर कधी शिट्टी पडते, मी ती शिट्टी वाजलेली बघितली, आपला जल्लोष सुरू झाला आणि ती तिथनं पुढं त्यांचं काय झालं त्याच्यावर
बघत असतो पडते चालू झालं. त्याबद्दल म्हणजे पंचांची उज्जत घालण्यात काय अर्थ नाही,
नाही, काय अर्थ नाही त्याच्यात, काय नाही.
म्हणजे आपणच कुठं तर कमी पडलोय किंवा आपल्याला पूर्ण तयारी करून परत उतरावं लागेल, ह्या गोष्टी सोबत घेऊनच हे करायला पाहिजे.
हो, नक्की नक्की नक्की.
आता गेले कित्येक दिवस झालं म्हणजे ह्या कुस्ती झाल्यानंतर आपले सांगलीचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील ट्रिप ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर डायरेक्ट डी वाय एस पीची नियुक्ती मिळते आपल्या महाराष्ट्रात. तर त्यांचं मत असं होतं की एकदा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पी एस आयची नियुक्ती मिळावी, त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. म्हणजे आपल्या पूर्ण पैलवानांसाठी ते आंदोलन केलं होतं. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तिचं चांगलीच गोष्ट आहे, कारण का पैलवानांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे.
होय,
आणि ते एखाद्या गरिबाचा एक पैलवान जर महाराष्ट्र केसरी होत असेल, ह्याच्या आधीगरचे महाराष्ट्र केसरी ह्याच्यात ह्याच्यानंतर जे असतील, कारण का पैलवान हा गरिबाचाच होऊ शकतो.
बरोबर. हम्म.
आणि त्या गरिबाच्या पैलवानाला जे भेटण्यासाठी हे होत असेल तर नक्कीच हे झालं पाहिजे.
हम्म. हो,
सरकारने काहीतरी महाराष्ट्र केसरीला ही सरकारी ह्याच्यात केलं पाहिजे.
बरोबर आहे. महाराष्ट्र केसरी जिंकल्यानंतर मानधन काय मिळतं? म्हणजे हे कोणी कधी आजपर्यंत सांगितलं नाही. म्हणजे नाव मिळतं तुम्हाला, फेम मिळते, पण आर्थिकदृष्ट्या पण थोडा विचार केला तर काय आहे त्याचा फायदा काय आहे?
ते फायदा सर हाय वाटतो त्याचा, काहीतरी जी आर आहे, काहीतरी लाईफ टाईमसाठी मानधन, म्हणजे कमी मानधन आहे हे, पण एवढं काय माहिती नाही आता, ते फॉर्म मी आता ते भरलं नाही अजून, पण ते ज मानधन आहे पण भरपूर, दोन का असं अडीच हजार तीन हजार महिन्याला असं मानधन आहे.
हां. बर. मानधन काही होऊ शकत नाही.
त्या मानधनाने काही होऊ शकत नाही पैलवानाचं.
म्हणजे मानधन वाढ झाली पाहिजे,
हो, मानधन पण वाढ झाली पण पण जो महाराष्ट्र केसरी होईन ह्याला सरकारने तरी काहीतरी मदत तरी, नाही तर सरकारी कामात रुजू केलं पाहिजे.
काहीतरी केली. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाला की गरिबाचा पैलवान गरिबीतनंच पैलवान होतो, पण पैलवान की गरिबाची राहिलेली नाही, म्हणजे खर्च जास्त होतो. किती साधारणपणे खर्च किती होतो एखाद्या पैलवानाला हे करायचं म्हटल्यानंतर?
ते एखाद्या पैलवाना सर, बारका पैलवान, आपण मोठ्या पैलवानाचा तर काय अंदाज लावू शकत नाही, कारण का ज्याच्या खाण्यावर आहे.
हां
बारका पैलवान जो म्हणजे ज्याने आत्ताच पैलवानगी, आपण म्हणतो आत्ताच पैलवानगी स्टार्ट केली आणि तो कुस्त्या करायला लागले, त्याला तर वीस ते पंचवीस तीस हजार रुपये सर खर्च होतोच होतो.
हां तीस हजार रुपये खर्च होतो.
हो हो होतोच होतो.
म्हणजे कुस्ती गरिबाची राहिलेलीच नाही.
पंचवीस कुस्ती गरिबाची नाही आहे, पण गरिबाचाच पैलवान होतो.
पैलवान हो, गरिबाचा पैलवान होतो.
हो
आणि म्हणजे आता जी युवा जी पिढी आहे ती कुस्ती सोडून जिमकडे वळालेली आहे. तुमचं काय मत आहे की कुस्तीच योग्य आहे का जिम योग्य आहे?
नाही, प्रत्येक प्रत्येकाचं एक छंदाची गोष्ट आहे जी आता कुस्ती आपल्या घरा घरच्यांच्यात असेल तर तो पैलवान कधीच जिमला जाऊ शकत नाही, कारण का त्याला माहिती आहे लाल मातीतलं महत्त्व माहिती आहे, त्याला पैलवानकीतलं महत्त्व माहिती आहे.
हां, घरच्यांच्या जिमला जाऊ शकत. होय.
आपण ते जिम पण आहे, आता जिमचा पण ट्रेंड आहे, फक्त एवढंच आहे की युवानी कशा तरी कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये जावं आणि आपलं करिअर घडवावं एवढंच.
हां, करिअर घडवावं. आणि आता महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा खेडेगावात यात्रेनिमित्त असू द्या किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त कुस्त्यांचं मैदान घेतलं जातं. पण काय काय ठिकाणी काय होतं की कुस्ती लगेच झाली का म्हणजे नुरा कुस्ती आहे, नुरा कुस्ती आहे, ही शब्द कायम ऐकायला मिळतो. नुरा कुस्ती म्हणजे काय?
नुरा कुस्तीमुळे आपल्या महाराष्ट्रातली कुस्ती कमी व्हायला लागली.
बर.
नुरा कुस्ती म्हणजे असं आहे की पुढचा पैलवान आपण बोलून आणणं, बाबा तू इथं इथं असं हे कर. नुरा कुस्ती म्हणजे तुम्ही आता महाराष्ट्रावाल्यांच्या काही काही पैलवानांनी म्हणजे आता किती हे मोठेच पैलवान आहेत सगळे, आपण आता सगळ्यांनाच माहिती आहे महाराष्ट्रात, ह्यांनी असं महाराष्ट्रातलं धरून म्हणजे मनातल्या जनतेच्या मनात घातलंय की एखाद्या दिल्लीवाला पैलवान आला आपण त्याला पाडलं की ती नुरा कुस्ती, पण तसं नसतं.
बरोबर. माहित. हां,
दिल्लीवाला पैलवान सगळेच पडण्यासाठी नसते आलेले, पण हे महाराष्ट्रावाल्यांचे म्हणजे ह्या मोठ्या पैलवानांनीच त्यांच्या गैरसमज करून घेतलेला आहे आणि जनतेच्या मनात असं धरलेलं आहे की बाबा हा नुरा कुस्ती, दिल्लीवाला आला पडून गेला, ही नुरा कुस्ती.
बरोबर. पडून गेला म्हणजे
आणि भरपूर पण चालू आहे, कमी झालं पाहिजे सर, कारण का का तर आपण लाल मातीशी एक प्र एक प्रकारे गद्दारी करतोय.
एक गद्दारी करतोय,
हे असं पहिल्यापासून चालत आलेलं आहे, जो लाल मातीशी गद्दारी करतो त्याचे काय माती झाल्याशिवाय राहत नाही, हे पहिल्यापासून.
राहत नाही. बरोबर आहे. बऱ्याचशा आम्ही मुलाखती बघितल्या किंवा बरेचसे मोठे मोठे पैलवान असतील, छोटे पैलवान असतील, मुलाखती देते आहेत.
सगळ्या गोष्टी देतात. पण सगळेच <clears throat> पैलवान कुस्तीबद्दलच बोलतात किंवा त्यांच्या खुराकाबद्दल बोलतात, सगळ्या गोष्टीबद्दल बोलतात, पण कुठलाच पैलवान कधी त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलत नाही. म्हणजे कधी प्रेम झाले, हे झाले, फक्त पिक्चरमध्ये किंवा मालिकेतच दाखवतात की पैलवानाला प्रेम झालेलं आहे, रांगड्या पैलवानाला प्रेम झालेलं आहे.
नाही, कसं आहे ते सर, कारण का तालमीत इतकी मेहनत करून आणि इतकी प्रॅक्टिस करून ज्याला बाहेर जायची हेच नाही ना, आणि परमिशनच नाही, कारण का सगळे बसलेले आहेत तालमीत, तुमचे वडील असतील आणि वस्ताद असतील, तुमच्यावर चोवीस तास लक्ष आहे त्यांचं, तर एखादा पैलवान असं जाऊ शकत नाही.
हां, होय, हां हां, जाऊ शकत नाही.
आणि बाहेरचे त्याला दुनियाच माहिती नाही. आपण म्हणतोय साधू संतागत पैलवानकीचं जीवन आहे, हे साधू संत आहे, त्याला तप करून तपस्या करूनच पैलवान बनायचं आहे.
बरोबर आहे, पैलवान बनावं लागतंय. कुस्ती क्षेत्रात आता बरेच तरुण येत आहेत, म्हणजे खेड्यातले जे लोक आहेत ज्यांची परंपरा आहे ती येतात. कुस्तीसाठी पैलवानाच्या अंगी कोणता गुण असायला पाहिजे पैलवान होण्यासाठी?
खरं तर पैलवान होण्यासाठी पैलवानासाठी पैलवानकीसाठी तर सगळेच पाहिजे ना त्याच्यात, कारण का सगळे आपण म्हणतो सगळ्या गेमची पण त्याच्यात क्वालिटी पाहिजे ना.
हां,
आता आपण प्रॅक्टिस करत असेल तर कधीतरी आठवड्यातनं बास्केटबॉलची मॅच असते, आपण म्हणतो गेम खेळायची, बास्केटबॉल असतं, फुटबॉल असतं.
हो, हां,
एक पैलवान असा आहे की ज्याला सगळे गेम म्हणजे सगळ्या गेम त्या पैलवानाला येत असं येत म्हणजे येतातच, त्याच्यातनंच तो एक पैलवान तयार झालेला असतो.
हां,
आणि आपण म्हणतो की डॉक्टर की सारखं डोकं पाहिजे ना पैलवानाला,
हम्म, हम्म, हम्म.
आणि भांडायला म्हणजे भांडणं तर काय पैलवान इतकं करत नाही, पण पण ते असं म्हणजे सगळ्यांसारखी क्वालिटी पाहिजे, म्हणजे तो एक पैलवान तयार होतो.
करत नाही. हम्म, हम्म,
आणि सगळे गेम असतील, सगळ्या गेमचं असंच आहे, फक्त त्या गेमवरच फोकस आहे. पैलवानकीसाठी आता स्पीड वाढवण्यासाठी तुम्ही आपण म्हणतो फुटबॉल खेळला पाहिजे, फुटबॉल खेळतो, नंतर मुवमेंटसाठी बास्केटबॉल असेल, टेंटाचं असेल, असे सगळे स्पोर्ट्स खेळून तो एक पैलवान तयार होतो.
बरोबर. गरिबी गरीब घरातला पैलवान असतो, काय काय परिस्थिती व्यवस्थित नसते किंवा हालाकीची परिस्थिती असते, मग त्याला एक आपला घरगुती किंवा ग्रामीण खुराक काय असायला पाहिजे?
गरीब घरातला म्हणजे सर ते कुठलाही गरीब असेल त्याच्याकडे शेतीच आहे, शेती आणि म्हशी.
शेतीचा. होय,
पहिले पैलवानाकडे काय होतं ते एवढंच होतं, शेती आणि म्हशी होते, त्याच्या एवढंच पैलवान आहेत.
म्हशी
पण आत्ताचं पैलवानकीचं कसं आहे सर, दुसऱ्याचं बघून मला हे करायचं आहे, त्याच्यामुळं खर्च वाढतोय.
मला ते
आणि गरीब घरातला पैलवान म्हणजे तो कधी असं म्हणजे बघून नाही त्याच्या त्याच्या घराचं त्याला जाणे आपल्या ह्याच्यात, त्यामुळं ती मातीतली कुस्ती असेल, चार पैसे भेटतात, कुस्ती यात्रा असतील आणि घरचं दूध बीत आणि काय शेतातली भाजी, त्यामुळंच तो पैलवान होतो.
बरोबर, होय,
आणि तो एक मोठा पैलवान झाला की त्याचा खर्च वाढतो आणि त्याला जे भरपूर मातीतनं कुस्ती करून पैसे भेटलेले असतात, मग त्याचा हा खर्च वाढत जातो, मग त्याची जोड पण वाढत जाते, मग त्याचं कसं असं वजन वाढवणं, नंतर मग ते चालत राहतं.
बरोबर आहे. पण काय होतं, गरीब घरातला पैलवान कुस्ती खेळतो आणि तो जर चांगला चपळ कुस्तीवान असेल तर कुठं तर कुस्तीच्या टायमाला एखादा अपघात होणे म्हणजे पाय मोडणे, हात मोडणे आणि मग त्या पैलवानाचं करिअरच संपतं. नंतर काय करायचं? किंवा मग त्या पैलवानाने एवढी वर्ष घालवलेली असते ती अचानक असा अपघात झाला किंवा प्रसंग आला तर पुढं काय करायचं?
नाही असं
अपेक्षा खूप असतात घरच्यांच्या.
नाही असं भरपूर कमी आहे सर आता, कारण का लागालागी तर ही होतीच पैलवानकीचं एक म्हणजे आपण म्हणतो दागिनाची लागालागी लागणं हे पैलवानकीचं एक दागिनाचे.
लागायला
आणि कुठले किती मोठी इंजुरी असू दे आणि आपण जे ती ऑपरेशन केलं त्याचं तीन ते चार महिन्यात त्या गॅपमध्ये त्याचं ते कवर होऊन जातं आणि कवर झाल्यावर मग तो पुढचा पैलवान परत त्या थोडा प्रॅक्टिस करून त्या ह्याच्यात येऊ शकतो.
हम्म हम्म त्या जिद्दीने परत उतरू शकतो.
आणि हा असं आता टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे, तसं काय नाही राहिलं की पहिलं कसं लागलं की सोडून द्यायचे पैलवान की, आता तसं नाही.
हम्म सोडून दे.
आता भरपूर पैलवानांचे ऑपरेशन होतात, सहा सहा सात सात ऑपरेशन होतात, तरी ते मॅटवर आणि भारताचे एक नंबरचे पैलवान आहेत.
होय, फार जुनी म्हण आहे, पण अजून पण म्हणते ती पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो. हे हसण्यासारखी गोष्ट आहे, कोणी लिहिली काय माहित नाही. काय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही आता हे सगळ्यांनाच माहिती आहे, पैलवानासारखा चपळ आणि बुद्धिमान कोणच नाही आहे, कारण की त्याला सेकंदा सेकंदाचा विचार करायचा आहे आणि पुढचा पैलवान काय करतोय आणि त्याच्यावर काय डाव करायचा आहे सेकंदा सेकंदात ते.
बरोबर, विचार करायला लागतो. हम्म हम्म
मी तर म्हणतो सर पैलवानासारखं डोक्यातच कोणाला कोणालाच नाही.
कोणालाच नाही
आता हे तुम्ही क्रिकेट बघताय, सगळे गेम हे सगळे तुम्ही सांगून तुम्ही अकरा जण तिथं खेळायला आहेत मैदानात, सात जण मैदानात खेळायला आहेत, तुम्हाला सगळ्यांच्या डोक्याने करायचं.
खेळायला
पण पैलवानाचं तसं नाही, पैलवानाला कान पण बाहेर ठेवायचे, ते त्याला पुढच्या पैलवानासंग खेळायचं पण आहे, किती ताकद लावायची, आता किती मिनिटं राहिले ते बाहेर बघायचं पण आहे.
एकटं. बरोबर. हम्म.
पैलवानासारखा खेळ खेळाडूच नाही आहे कुठला.
कुस्तीत असं कोणते डावपेच खेळले पाहिजे जे टर्निंग पॉईंट ठरतात कुस्तीत? म्हणजे
तो एखादा कोचच सांगतो, कारण का कुस्ती कुठल्या पैलवानासंग
तुमचे कोणते आवडते डावपेच आहेत जे तुम्हाला तुम्ही प्रत्येक कुस्तीत वापरता?
असं प्रत्येक कुस्ती, कारण का माझा डिफेन्स चांगला आहे सर आणि डावपेच म्हणजे एखादी सिच्युएशन असेल तसं डाव बसून जातो.
हां, बरोबर आहे. हां.
मग आता ते असेच म्हणजे वस्तादांनी शिकवले आणि पहिल्यापासनं, कारण का मी पहिल्यापासून एक ढाकी डाव मारायचोच, पहिल्यापासूनच मारायचो आणि लहानपणापासून, आणि ती फायनलची कुस्ती त्या डावावर झाली आत्ताच.
हम्म, हम्म. तर जर परत ना शिवराज राक्षे खेळायची संधी मिळाली तर खेळायची इच्छा आहे का तशी?
हो नक्कीच, कारण का सर आता इथून पुढं किती स्पर्धा असतील, भरपूर स्पर्धा आहेत, भरपूर मैदान आहेत.
हम्म. हम्म.
आता प्रत्येक खेळाडू हा कधी कधी आमने सामने येतच असतो, ती कुस्ती होणारच आहे परत.
येणारच असतो.
आणि
नाही, कुस्ती तुमची वादाच्या भोवऱ्यात गेली, त्यामुळं बरेच लोक म्हणायचे की परत एकदा तुमच्या आणि त्यांची कुस्ती झाली पाहिजे,
तेच सांगितलं ना, हां कुस्ती ती होणारच आहे सर परत, आणि एखादा एखादा दिवस कुस्ती करायच लागणार आहे.
करावंच लागणार. कुस्तीला सोड साईडला ठेवून शिवराज राक्षेचा आणि तुमचा संबंध कसे आहेत?
संबंध चांगलेच आहे सर, कारण मित्रासारखे भावासारखे संबंध.
चांगले आहेत, मित्रासारखे भावासारखे. आम्ही मध्ये एक व्हिडिओ बघितलेला की एकाच वस्तादाचे दोन पैलवान फायनल आलेले होते. तर खेळाय म्हणल्यानंतर हारजीत होतेच, एक पैलवान हरला जिंकलेल्या पैलवानांना हरलेल्या पैलवानाला डोक्यावर घेऊन आखाड्यातनं फिरला, म्हणजे असं नातं, मातीचं नातं
हो ना, नातं म्हणजे एक ही कुस्ती आहे सर. कुस्ती जी जागी कुस्तीच करायची आणि पहिलवान की दोस्तीने, कारण का त्यांनी एका ताटात खाल्लेलं आहे.
हम्म. खाल्लेलं असतंय,
आणि जो आपण बघतो आता सगळ्यांच्या काही काहींच्या मैत्री असतील पहिलवान की लय पहिल्यापासून आपण सांगतो कधी पण ते सांगतात माझा पार्टनर होता, पण ती लाल मातीने एक जोडलेली त्यांची मैत्री ती कधीच तुटू नाही शकत.
पार्टनर होता, मैत्री, बरोबर आहे. आता तुमची पुढील वाटचाल कशी आहे? महाराष्ट्र केसरी झालं, हिंद केसरी असेल, ऑलिम्पिक असेल, ते कसं नियोजन कसं आहे?
आता महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर आता दोन तीन महिन्यांनी हिंद केसरी होईल, नंतर मग सिनियर नॅशनल आहे, त्याची तयारी चालू आहे.
हां,
आणि लवकरात लवकर आपल्याला महाराष्ट्राचं नाव वर करायचं आहे आणि इंडियाचं पण प्रतिनिधित्व करून मेडल आणायचे, तीच फक्त आता तयारी.
शंभर टक्के. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आता जाता जाता शेवटचा प्रश्न आणि आता जाता जाता शेवटचा प्रश्न, कुस्ती क्षेत्रात येणाऱ्या तरुण वर्गाला तुमचा एक छोटासा काय संदेश असेल?
कुस्ती क्षेत्रात येताना फक्त एवढंच आहे की फक्त आई आपल्या माग आईबापाचे कष्ट बघा, त्यांचे कष्ट फक्त वाया नका जाऊन देऊ. कारण का तुम्हाला मागाशीच सांगितल्यासारखं, कारण का कुस्ती हा पैशाचा खेळ आहे आणि सगळे कुस्ती क्षेत्रात गरिबाचे येत असतात.
बरोबर.
फक्त आपल्या आईबापाचे मागं कष्ट बघा आणि मेहनत प्रामाणिकपणे करा, गुरुचा ऐका. कुस्ती सर दोन ह्याच्यात आहे आपली, एक ग्रीको रोमन असेल मॅटवरची, ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल.
बर.
आणि मातीतली आपली काय आपण जे म्हणतो मैदानी कुस्ती, ही मातीतली मैदानी कुस्ती.
हां, काय फरक काय मै मैदानी कुस्ती आणि सामन्यातली कुस्ती?
मैदानी कुस्ती म्हणजे सर ही तास दीड तास चालू शकते, याच्यासाठी आपल्या अंगात दमखम पाहिजे, खुराकाची ताकद पाहिजे आणि न थकण्यासारखं, आणि म्हणजे स्पीड पण पाहिजे.
दम पाहिजे. बरोबर.
आणि मॅटवरचं असं आहे की तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आहेत, तीस सेकंदाची मध्ये विश्रांती आहे, त्याला स्पीडच पाहिजे आणि दमच पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
आणि ती मॅटवरची कुस्ती अशी आहे की ती इंटरनॅशनल लेवलची आणि मातीतली कुस्ती आपली महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी आपल्या इंडियासाठी लोकप्रियता आहे.
बरोबर.
आणि एखाद्या पैलवानाला मातीतल्या कुस्तीने पैसे भेटतात, कारण का मातीतल्या कुस्ती गावागावात होऊ जाते.
गावगावात होते त्या. आता तुम्ही मातीतली कुस्ती खेळताय, मॅटवर खेळायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस असं वेगळं काय वाटतंय का, किंवा काय नाही रेग्युलरच आहे?
नाही, रेग्युलर मी दोन्हीकडे करतो, मी मैदानी कुस्ती करतो, मी मॅटवरची पण कुस्ती करतो.
दोन्हीकडे खेळतो म्हणजे अशी काय अडचण येत नाही, वेगळी अशी काय अडचण येत नाही, फक्त मॅटचाच फरक आहे.
नाही, काही नाही अडचण, काहीच, फक्त मॅटची.
नियम काय, नियमात काय बदल असतो इकडल्या माझ्या मातीतल्या?
मातीतली कुस्ती लगातार म्हणजे जो आपण तो पण म्हणतो प चितपटच की मग किती वेळ चालू दे, तास चालू दे, दीड तास चालू दे.
डायरेक्ट चितपटच. किती वेळ चालू? हां,
आणि मॅटवरल्या कुस्ती म्हणजे ते राऊंड असतात, एक राऊंड जिंकला की दुसरा राऊंड, दुसरा राऊंड जिंकला की तिसरा राऊंड, मग ते तीन तीन मिनिटाचे राऊंड असतात, दहा झिरोचा एक स्कोर असतो.
राऊंड असतात. हम्म. आता काय काय पैलवान खुराक व्यवस्थित घेऊन, डाएट प्लॅन व्यवस्थित करून आणि चपळता, तीक्ष्ण नजर ह्या सगळ्या गोष्टींना पुढं आलेल्या असतात. काय काय पैलवान किंवा आलेले नवीन पैलवान काय करतात की एवढं सगळं मेहनत बाजूला सोडून एक शॉर्टकट मार्ग घेतात, म्हणजे कुठंतरी इंजेक्शन घे, काय तर घे, ह्या प्रकार घडतोय कुस्तीत.
हो, भरपूर चालू आहे हे आणि चुकीचं चालू आहे.
हम्म.
कारण का जे म्हणजे हे आपल्या शरीराला नुकसानदायक आहे, याचा पुढं जाऊन भरपूर प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हम्म.
सगळीच मेडिसिन घेतात असं काय नाही, ऑलिम्पिक लेवलचे पण प स्पोर्ट्समॅन मेडिसिन घेतात, पण ते एका डॉक्टरच्या सल्ल्याने असेल, ते मेडिसिन चांगल्या प्रकारचं असतं.
घेते. हम्म. हम्म, हम्म,
मेडिसिन एका एक स्पोर्ट्समॅनला पाहिजेनच, कारण का त्याची एवढा घाम जाऊन रिकव्हरी होणं हे कुठल्या आता खुराकात नाही राहिलेलं.
हम्म. बरोबर.
त्यामुळं खुराकासंग मेडिसिन पण ते चांगल्या सल्ल्याने, डॉक्टरच्या सल्ल्याने, ज्यांनी काय बाबा आपल्याला हानिकारक, आपल्या शरीराला हानिकारक नाही असे घेतलं नाही पाहिजे.
म्हणजे ते घेतलं नाही पाहिजे. म्हणजे जे काय आहे ते आपल्या मेहनतीचं फळ, मेहनत.
ते डॉक्टरच्या सल्ल्याने आणि मेहनतच.
मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचे मानकरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यासोबत रांगड्या अशा गप्पा झालेल्या आहेत. आपण दिलेल्या प्रश्नांची उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहेत आणि तुमच्याकडून आणि आमच्या पॉडकास्टरकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाचं नाव जगात लौकिक करावं यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पैलवान, आल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.